तर नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बौद्ध दर्शन. <clears throat> बौद्ध दर्शन हा नास्तिक दर्शनमधला दुसरा दर्शन आहे. बौद्ध दर्शनचे दर्शनकार आहेत गौतम बुद्ध. त्यांचं म्हणणं असं आहे की सर्व दुःखांचे कारण हे तृष्णा असते. त्यांचे मूलभूत धर्म आहे भूतदया आणि अहिंसा. त्यांनी तीन वाद मांडलेले आहे, क्षणभंगवाद, असत्कार्यवाद आणि संघातवाद. तर आपण आता बघणार आहोत चार आर्यसत्य जे त्यांनी सांगितलेले आहेत. कोणते? दुःख, दुःख कारण, दुःख निरोध आणि दुःख निरोध मार्ग. आता दुःख म्हणजे त्यांनी काय सांगितलेलं आहे? मनुष्याच्या जन्मापासून मृत्यूपर्यंत सतत दुःखाची प्रचिती येते. दुःख कारण म्हणजे दुःखाचे मूळ कारण अविद्या आहे. अविद्येतून तृष्णा व त्यातून दुःख निर्माण होते. आणि हेच दुःखाचे त्यांनी 12 कारणे सांगितलेले आहेत, जसे की अविद्या, संस्कार, विज्ञान, नामरूप, षडायतन, स्पर्श, वेदना, तृष्णा, उपादान, भव, जाती, जरामरण. हे सगळे भावचक्र आहेत. आणि हे त्यांनी 12 कारणं कशाचे मांडलेले आहेत? दुःख कारणचे. त्यानंतर त्यांनी दुःख निरोध सांगितलेले आहे. दुःख निरोध म्हणजे काय? अज्ञानातून मुक्ती मिळाल्याने सत्यज्ञान होते. भावचक्राचा निरोध केल्याने मुक्ती मिळते. हे जे भावचक्र आहे यांचा जर निरोध केला तर मुक्ती मिळते. त्यानंतर त्यांनी चौथा जो सांगितला तो आहे दुःख निरोध मार्ग. दुःखाच्या निरोध करण्यासाठी बुद्धांनी आर्य अष्टांग मार्ग सांगितले. आता आर्य अष्टांग, अष्टांग, अष्ट, अष्ट म्हणजे 8. आता कोणते 8? सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्म, सम्यक आजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी. हे आर्य अष्टांग दुःख निरोध मार्ग कोणी मांडले? बौद्ध दर्शनने. आता त्यांनी जो वाद मांडला होता क्षणभंगवाद, त्यात त्यांनी असं सांगितले की जगातील प्रत्येक वस्तू क्षणिक असते, ती काही काळ टिकते व नष्ट होते. प्रत्येक निर्माण होणारी वस्तू सत असल्याने क्षणिक आहे. म्हणजे क्षणभंगवाद हे क्षण म्हणजे क्षणिक, म्हणजे या वादातून तुम्हाला काय कळतं की त्यांनी असं सांगितलेलं आहे की जगातील प्रत्येक वस्तू ही क्षणिक असते, ती काही काळ टिकते व नंतर नष्ट होऊन जाते. काही क्षणाने ती वस्तू नष्ट होऊ त्याची जागी दुसरी येते. आता जसं की उदाहरण आपण बघू, बीज आहे. जेव्हा बीजच्या नंतर कशात हे बीज नंतर अंकुर होतो, अंकुरच्या नंतर रोप होतात. म्हणजे ते काही काळासाठी तसं राहतं, पण नंतर ते नष्ट होऊन दुसरं एक नवीन म्हणजे दुसरी जागा येते तिथं. त्याच्यानंतर त्यांनी संघातवाद सांगितलेला आहे. जेव्हा कारणाचा नाश होतो तेव्हा त्यातून कार्य निर्माण होते. जसं की आता उदाहरण दिलेले जल सतत धारणे, म्हणजे जल संघात म्हणजे जे पाणी आहे ते तिथं आता जो जलप्रवाह असतो त्याच्यात पाणी पुढेही जाते आणि तिथं पाणी राहते देखील, म्हणजे ते तिथं स्थित राहते आणि काही काळानंतर ते पुढेही जाते, नष्टही होते. म्हणजे त्यांचं सांगणं असं होतं की जेव्हा कारणाचा नाश होतो तेव्हा त्यातून कार्य निर्माण होते.
यालाच संतानवाद आणि प्रतिसमुपत्रमवाद असे म्हणतात. आता त्यांचे आयुर्वेदात महत्त्व कसे सांगितले त्यांनी? सर्व शास्त्र मर्यादेत स्वीकार केले होते. त्यांनी तीन वाद स्वीकारले होते. कोणते कोणते वाले जे आपण आत्ता बघितले, तीन वाद कोणते? क्षणभंगवाद, असत्कार्यवाद आणि संघातवाद. त्यानंतर त्यांनी सांगितले की हे जे आहे ते खूप उपयोगी, म्हणजे त्यांना आयुर्वेदात जे बौद्ध दर्शनांनी सांगितलेले मार्ग आहेत ते आयुर्वेदात खूप उपयोगी पडले. आता जसे की नेमकं त्यांनी काय सांगितलं होतं, दुःखाचे कारण काय, तृष्णा आहे. त्याच्यानंतर त्यांनी चार आर्य सत्य सांगितले. त्याच्यानंतर त्यांनी आर्य अष्टांग सांगितले, ते 12 कारणं सांगितले दुःखाचे. अशा प्रकारे त्यांनी नेमकं दुःख आहे काय आणि दुःखाचे कारण काय ते त्यांनी याच्यात मांडले आहेत. अशा प्रकारे आज आपण बौद्ध दर्शन बघितलं आहे. याच्यावर SAQ विचारला जातो, LAQ येत नाही आणि MCQमध्ये विचारलं जाईल. अशा प्रकारे बौद्ध दर्शन आज आपण बघितलं आहे. जर तुम्हाला काही अडचण असतील तर कमेंट करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.